नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे आपलं Chhapa Kataवर. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर, मुंबई महापालिका निवडणूक दोन हजार पंचवीस. मुंबई ही आपली आर्थिक राजधानी आहे आणि या शहराचा कणा असलेल्या बृहन्मुंबई महानगरपालिकेवर म्हणजेच बीएमसीवर पुन्हा वर्चस्व मिळवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जोरदार तयारी सुरू केली आहे. चला जाणून घेऊया या निवडणुकीची रणनीती, Prabhag Rachana आणि राजकीय चुरस याबद्दल सविस्तर माहिती. मुंबई महापालिका ही केवळ एक स्थानिक स्वराज्य संस्था नाही, तर ती मुंबईच्या विकासाची आणि प्रशासनाची नाडी आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून शिवसेनेने या संस्थेवर आपलं वर्चस्व कायम ठेवलं आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून शिवसेना मुंबईच्या marathi माणसाच्या भावनांना आणि हक्कांना प्राधान्य देत आली आहे. पण दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत झालेल्या फुटीमुळे आणि एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या वेगळ्या भूमिकेमुळे Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेसमोर आता नवं आव्हान आहे. ही निवडणूक ठाकरे गटासाठी केवळ राजकीय लढाई नसून आपल्या बालेकिल्ला पुन्हा मिळवण्याची प्रतिष्ठेची लढत देखील असणार आहे. शिवसेना उबाठाने निवडणुकीची तयारी आतापासूनच सुरू केली आहे. पक्षाने बारा उपनेत्यांना मुंबईतील विविध विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी सोपवली आहे. उदाहरणार्थ अमोल कीर्तीकर दहिसर, बोरिवली, मागाठाणे येथे काम पाहतील, तर सचिन अहिर हे मलबार हिल, कुलाबा, मुंबादेवी या भागात रणनीती आखतील. या नेत्यांचं मुख्य काम आहे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करणे आणि marathi मतदारांना एकत्र आणणं आणि स्थानिक प्रश्नांना प्राधान्य देणं. याशिवाय पक्षाने लढा आपल्या मुंबईचा ही मोहीम देखील सुरू केली आहे. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मुलुंड येथे नुकताच एक मोठा मेळावा पार पडला, जिथे मुंबईच्या हितासाठी लढण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. विशेषतः धारावी पुनर्विकास योजनेसारख्या मुद्द्यांवर ठाकरे गट आक्रमकपणे आपली भूमिका मांडत आहे, ज्यामुळे मुंबईकरांच्या मनात त्यांच्याविषयी विश्वास निर्माण होताना दिसत आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या तीन ते चार वर्षापासून रखडलेल्या होत्या, पण सर्वोच्च न्यायालयाने आता निवडणुका चार महिन्यात पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार राज्य सरकारने अ, ब आणि क वर्गातील महानगरपालिकांना Prabhag Rachana करण्याचे आदेश जारी केले आहेत. मुंबईत सध्या दोनशे सत्तावीस प्रभाग आहेत आणि यापूर्वी महाविकास आघाडी सरकारने दोनशे छत्तीस प्रभागांचा प्रस्ताव मांडला होता, पण आता पुन्हा दोनशे सत्तावीस प्रभागांनुसारच निवडणूक होण्याची शक्यता आहे. Prabhag Rachana लोकसंख्येच्या आधारावर ठरवली जाते आणि यासाठी विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर निवडणूक आयोग लवकरच निवडणुकांची तारीख देखील जाहीर करेल. यामुळे आता मुंबईसह पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक यांसारख्या शहरांमध्ये देखील राजकीय चुरस वाढणार आहे. मुंबई महापालिका निवडणूक शिवसेना उबाठाचा सामना प्रामुख्याने भाजप आणि शिंदे गटाशी होणार आहे. भाजपनेही आपली तयारी सुरू केली असून marathi मतदारांवर पकड मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. शिंदे गटाला सत्तेचा फायदा आहे, तर ठाकरे गटाला marathi अस्मिता आणि बाळासाहेबांच्या विचारसरणीचा आधार आहे.
याशिवाय ठाकरे गटाने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत युती होण्याची शक्यता आता कमी झाली आहे. तसंच Uddhav Thackeray आणि राज ठाकरे यांच्यातील संभाव्य युतीची ही चर्चा सध्या सुरू आहे. जर शिवसेना उबाठा आणि मनसे एकत्र आले तर marathi मतदारांच्या क्षेत्रात त्यांना फायदा होऊ शकतो, पण याबाबत अद्यापही कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही आहे. मुंबई महापालिका निवडणूक दोन हजार पंचवीस ही केवळ राजकीय लढाई नाही, तर मुंबईच्या भवितव्यासाठी आणि marathi माणसाच्या हक्कासाठी लढण्याची संधी आहे. शिवसेना उबाठाने आपली तयारी पूर्ण केली आहे आणि आता मुंबईकरांचा पाठिंबा मिळवण्यासाठी मैदानात उतरली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? ही निवडणूक कोण जिंकेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.